उत्तराखंड राज्यातील रूद्रप्रयाग जिल्ह्यात आज रविवारी पहाटे हेलिकॉप्टरचा भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत Yavatmal जिल्ह्यातील वणी येथील एकाच कुटुंबातील तिघेजण ठार झाले आहेत. यामध्ये पती, पत्नी आणि त्यांच्या 2 वर्षाच्या मुलीचा समावेश आहे. हे कुटुंबीय आपल्या अन्य नातेवाईकांसोबत चारधाम यात्रेकरिता गेले होते. मात्र या दुर्घटनेत त्यांचा मृत्यू झाला आहे. याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. रूद्रप्रयाग जिल्ह्यातील गौरीकुंड येथे आज पहाटे खराब हवामानामुळे हे हेलिकॉप्टर कोसळल्याची दुर्घटना घडली. या दुर्घटनेत 7 जणांचा मृत्यू झालाय. त्यात वणीतील जयस्वाल कुटुंबातील तिघांचा समावेश आहे. या अपघातात मृत पावलेले बहुतांश हे एकमेकांचे नातेवाईक आहेत. हे सर्व भाविक आज पहाटे kedarnath दर्शनासाठी हेलिकॉप्टरनं निघाले होते. 2 हेलिकॉप्टरमधून या सर्वांचा प्रवास सुरू होता अशी माहिती आहे. दरम्यान जयस्वाल कुटुंबीय आणि गुजरात आणि उत्तर प्रदेशमधील काही भाविक आर्यन एव्हिएशनच्या हेलिकॉप्टरमध्ये प्रवास करत होते. गौरीकुंड सोनप्रयागच्या जंगलात खराब हवामान आणि कमी दृश्यमानतेमुळे हेलिकॉप्टर भरकटलं आणि कोसळलं. कॅप्टन राजबीर सिंग चौहान हे हेलिकॉप्टरचे पायलट होते. या दुर्घटनेत पायलटसह 7ही जण जागीच ठार झाले आहेत. Yavatmal मधील राजकुमार जयस्वाल, त्यांची पत्नी श्रद्धा जयस्वाल आणि मुलगी काशी जयस्वाल यांचा या अपघातात मृत्यू झालाय. जयस्वाल कुटुंबातील राजकुमार, श्रद्धा हे दाम्पत्य आणि त्यांची मुलगी काशी या अपघातात ठार झाल्याची माहिती जिल्ह्यात पोहोचताच एकच खळबळ उडाली आहे. जयस्वाल कुटुंबावर मोठा आघात झालाय. राजकुमार जयस्वाल हे वणीत राजा या नावाने ओळखले जातात. वणीतील धार्मिक आणि सामाजिक कार्यात हे कुटुंब अग्रेसर होतं. अलीकडेच त्यांनी वणी येथे पंडित प्रदीप शर्मा यांच्या शिवमहापुराण कथेचं आयोजन केलं होतं. ते कट्टर शिवभक्त होते. त्यांच्या मुलीचं नामकरणही त्यांनी काशी असं केलं होतं. या अपघातात ठार झालेली काशी अवघ्या 2 वर्षांची आहे. तिच्यासह चारधाम यात्रा करण्याचा संकल्प जयस्वाल कुटुंबानं केला होता. काशीच्या नामकरणानंतर तिला काशीला दर्शनासाठी घेऊन जाण्याचं स्वप्न पूर्ण होत असतानाच जयस्वाल कुटुंबावर काळाचा आघात झाला. दरम्यान या कुटुंबातील मुलगा विवान हा पांढरकवडा येथे आजोबांकडे असल्याने या प्रवासात तो त्यांच्यासोबत नव्हता. या घटनेनंतर वणी येथील जयस्वाल यांच्या घराबाहेर आता नागरिकांनी त्यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी धाव घेतली आहे. Yavatmal पोलीस हे उत्तराखंड पोलिसांच्या संपर्कात आहे. या घटनेमुळे Yavatmal जिल्ह्यात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे.